निवडणुका लढण्यासाठी तयारी करावी लागते.
तयारी तर सुरूच आहे, पण काय तयारी झाली एकोणतीस ऑगस्टला सांगतो आम्ही. आताच सांगितलं ना, खेळ पांगत असतो.
काल मुख्यमंत्री पदाचे बॅनर लागले तुमचे, परत लागतील.
नाही नाही मी नाही मी नाही होणार.
काय आहे?
ते भावना असेल अं, समाजाची असती, अं, परंतु मला नादच नाही. मला मी स्वार्थी नाही, विना समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही. समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्क करून दाखवणार.
तुम्ही मराठा उमेदवारांना असं सांगणार आहे का की तुम्ही आरक्षणाचा पाठिंबा देणार पत्र द्या, मग तिकीट कसं देणार? काय निकष?
काय?
निवडणूक लढवायचा निकष काय?
एकोणतीसला सांगतो ना. हा. चलो वाचता. एक एकोणतीसला फायनल निर्णय आहे. समाज राज्यातला तिथं येणार आहे. एकोणतीसला फायनल निर्णय, लढायचे का पाडायचे. काय ते दम छाटल्यासारखा झाला होता. अं,
बाला.
अजय ऑक्सिजन पण मिळत नव्हता असं झालं होतं. एकाएकी चक्कर आल्यासारखं वाटायला लागलं आणि आता बीपी पण अं, कमी आहे आता सुद्धा. त्यांनी सांगितलंय की तिकडे इथं नाही तर तिकडे गेल्यावर का होईना घ्या उपचार पुन्हा. अं, पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे. आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडं मी निघालो. सध्या बरी आहे तब्येत, पण चालायला त्रास होतो कमरात आणि अंगात चमका निघतायत कमरात आणि अंग पूर्ण गळून गेलेलं.
डॉक्टरांनी काय काळजी घ्यायला लावली?
उपचार घ्यावा लागेल म्हणजे ते पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार आहे. अं, पण आता हे सगळे अं, नगर, नाशिक अं, सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित, त्याच्यामुळं मी कार्यक्रमाला सगळ्या जाणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.